dharur शहरापासून एक दोन मिनिटाच्या अंतरावर सीतेची न्हाणी हे ऐतिहासिक स्थळ आहे. ते आज आपण पाहण्यासाठी आलो आहे. गरम पाण्याचे असे झरे आहेत इथं. वर्षभर या ठिकाणी पाणी असतं. अतिशय सुंदर ठिकाण आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे. समोरच्या बाजूस एक समाधी आहे, या ठिकाणी एक समाधी आहे, त्या ठिकाणी एक आहे व हे मंदिर. अशा ऐतिहासिक वस्तू या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. सीतेची न्हाणी या ठिकाणी आहे. गरम पाणी आहे या ठिकाणचं आणि इथं वर्षभर पाणी असतं. अगदी किती जरी उन्हाळा पडला तरी या ठिकाणावरून पाणी हे वाहत असतं. धारूरमध्ये आल्यानंतर या ठिकाणी जरूर भेट द्या. हे ऐतिहासिक ठिकाणी आपण मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन येऊ एकदा. मंदिरामध्ये आपण आलो. अंबा मातेचं मंदिर आहे. या अशा आपण पायऱ्यांनी खाली उतरलो की लगेच आपणाला अंबाबाईचं मंदिर आहे. अंबाबाईच्या मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊन आलो. दर्शन घेतल्यानंतर आपणाला या अशा वडाच्या झाडाखाली एक समाधी पाहायला भेटते, प्राचीन समाधी. अशी सुंदर प्राचीन समाधी इथं पाहायला भेटते ही. तसेच समोरच्या बाजूस आहे त्यासुद्धा जाऊन आपण पाहू. तीन स तीन समाध्या व्यवस्थित अशा आपणाला पाहायला भेटतात या सीतेच्या न्हाणीपाशी. या ठिकाणी या सीतेच्या न्हाणीची अशी आख्यायिका सांगितली जाते की भगवान श्रीराम ज्यावेळेस वनवासात होते त्यावेळेस सीतेला आंघोळ करण्यासाठी श्रीरामांनी या ठिकाणी बाण मारला होता व बाण मारून पाणी पाणी काढलं होतं. तर अशी ही आख्यायिका आहे. आणि गरम पाण्याचे इथं झरे येते व पाणी हे वर्षभर असतं. किती जरी तुमचा दुष्काळ पडला किंवा जरी पाणी कमी असतं तरी, आणि स्थानिक लोक या ठिकाणी दररोज आंघोळ करण्यासाठी भरपूर प्रमाणात येत असतात. अशा या ऐतिहासिक ठिकाणाला आपण आज भेट देत आहे. बीड जिल्ह्यामध्ये किंवा धारूरचा किल्ला पाहण्यासाठी आल्यानंतर आपण जरूर या ठिकाणाला निश्चितच भेट द्या. सीतानानीच्या समोरच्या बाजूस आपणाला अशी महादेवाची पिंड आहे. ही सुद्धा एक समाधी असावी, ही सुद्धा एक समाधी असावी. आता आपण हे तुळशी वृंदावन आहे. आपण आता येथे तीर्थस्थळ, ह्याच्याच बाजूला आपणाला वरील बाजूची एक समाधी आहे व आपण जर या बाजूला आलो तर या ठिकाणी एक समाधी आपणाला अशी पाहायला भेटते. तीर्थस्थळ हे हे अंबाबाई मंदिर. तसेच हे जे ते हे गरम पाण्याचे कुंड येते. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व इथं आख्यायिका आहे.
निसर्गरम्य ठिकाणी आहे. वडाची झाडं वगैरे आहेत. वरील बाजूस एक समाधी पाहायला भेटते. या ठिकाणी एक, या ठिकाणी दोन आणि तिसरी समाधी त्या ठिकाणी, तीन समाध्या या ठिकाणी अशा पाहायला भेटतात. आणि हे तीर्थ पाहू शकता, इथं भरपूर भाविक भक्त दररोज आंघोळीसाठी येत असतात. देवीची पूजा अर्चा वगैरे इथं केली जाते.
हरी विठ्ठल केशव, विठ्ठल केशव राम. जेणे मुखा ती सुरुवात आहे अभंगाची बरं का. आग लागो तया सुखा, आग लागो तया सुखा, हरी नये गया गया मुखा. बरोबर आहे का?
हो हो,
मग ह्या अशा अद्भुत लीला कुठून पाहायला मिळणार किंवा कशा माहीत होणार?
खरे खरे, आ खरे,
बरोबर आहे का? तर अशा काही गोष्टी आहेत हा, त्याचं अवलोकन करणं हे खूप याची गरज आहे, काळाची गरज आहे.
गरज, काळाची गरज आहे ती.
काय
अरे हे जे कुंड आहे गरम आहे व हे कुंड आहे ते थंड आहे असं इथं आहे.
थोडं थंड आहे. हां,
आणि हा असा परिसर पूर्ण.
नाही आता हिवाळ्यात तर कुठल्या कुंडातलं पाणी तुम्हाला गरमच लागतं बरं का, पण पावसाळ्यामध्ये इकडचा गरम असतो आणि इकडचा थंड असतो.
हां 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 बरं.
पहा या ठिकाणी प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीतामाय हे वनवासात फिरत असताना या ठिकाणी आलेली आख्यायिका आहे. मग इथं त्यांचा मुक्काम झाला. मुक्काम इथून खाली थोड्या अंतरावर इथं एक हनुमान हनुमानाचं मंदिर आहे इथं जंगलामध्ये, तिथे त्यांचा मुक्काम झाला.
हं.
आणि तिथून सकाळी उठून इथपर्यंत आले. मग आले इथून म्हणलं तर वर गेलो आंघोळ कुठे करायची, म्हणून त्यावेळेला मग सीतामाई म्हणल्या मला आंघोळ करायची, म्हणून प्रभू रामचंद्राने इथं बाण मारला आणि बाण मारून ह्या बाणाने हे पाणी आलेलं आहे, अशी पूर्वीची आख्यायिका आजपर्यंतची आहे. आणि हे पाणी आल्याच्यानंतर या ठिकाणी सीतामाईनं आंघोळ केली. राम लक्ष्मण सीतामाई सगळ्यांनी आंघोळ केले इथं. आणि आंघोळ केल्याच्यानंतर त्यांनी आंघोळ केल्यावर आंघोळ केलेले कपडे या कुंडात इथं या ठिकाणी धुतलेले आहेत त्यांनी. हे पाणी आहे. आणि हे गार गार गरम पाणी आपण म्हणतो आंघोळीला स्नान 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 घेण्यासाठी, हे इकडचं गार पाणी, इकडचं गरम पाणी, हे अशा प्रकारचं आंघोळ घेऊन त्यांनी या ठिकाणी स्नान करून गेलेले त्या ठिकाणी.
हं, हां बरोबर
असे ही अशी जुनी आख्यायिका आहे.
बरोबर, खूप खूपच.
हां,
कुंडात आतील गरम लागते मस्त कोमट पाणी. थंडीचे दिवस आहे तरी कोमट पाणी आणि आतील बाजूस असे. आपण आता ही एक एक बॉ एक बॉटल पाण्याची घेतली भरून. धारूर हे शहर आपणाला माहिती आहे, ते या ठिकाणी असणारा भुईकोट किल्ला अतिशय मजबूत आणि बलदंड असणारा भुईकोट किल्ला यासाठी प्रसिद्ध धारूर शहर आहे. परंतु धारूर शहरामध्ये अजून भरपूर प्रमाणात ऐतिहासिक स्थळं आपणाला पाहायला भेटतात. त्याच्यातीलच हे एक असं सीतामाईचं न्हाणं बोललं जातं किंवा सीतामाईची न्हाणी असं बोललं जाते. धारूर शहरापासून दोनच मिनिटं या ठिकाणी येण्यासाठी लागतात व हे ठिकाण पाहून झाल्यानंतर आपणाला अन्य जर ठिकाणांची माहिती पाहिजे असेल तर धारूर शहरामध्ये दोन वेस आहेत व एक धारेश्वर मंदिर आहे.
धारूरचा किल्ला डन.
<laughs> तलाव पहा, हा आज सुद्धा एवढ्या प्रमाणात पाणी तलावामध्ये साठून जातं. म्हणजे बांधकाम शैली पाहिले तर खूपच सुंदर आहे आणि याला जागोजागी पाहण्यासाठी किंवा हा नजारा पाहण्यासाठी असे दरवाजे केले आहेत की जेणेकरून सर्व परिसर पाहता यावा. ही जी तटबंदी आहे ही तटबंदी कमीत कमी पंधरा ते वीस फुटाची तटबंदी आहे. या ठिकाणी एक दरवाजा आहे. तर आपण किल्ल्याची सफर करायला सुरुवात करू. बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या पाहायला भेटत आहेत. या ठिकाणी किल्ल्याची सर्व माहिती देण्यात आली आहे, ती पाहू आपण. दरवाजात एंट्री करण्याच्या अगोदर प्रथम एक आपणाला असा इथं शिलालेख पाहायला भेटतो पहिलाच. व या ज्या किल्ल्याची रचना आहे गोमुखी पद्धतीचीच आहे आणि याचे जर बुरुज पाहिले तर अतिभव्य आणि बलाढ्य असे एक एक बुरुज पाहायला भेटणार आहेत आपणाला. सर्व किल्ल्याची आपण सविस्तर माहिती घेऊ.